दिनांक 17 मे शुक्रवारी रोजी सायंकाळी 5:30 ते 6च्या दरम्यान फोंडशिरस येथील फॉरेस्ट शेजारील महादेव मंदिराजवळ किरकोळ वादातून झालेल्या बाचाबाचीतून रागातून तीक्ष्ण हत्यारांनी वार करून दहेगाव येथील दोघांचा खून करण्यात आला असून मारेकरी फरार आहेत. नातेपुते पोलीस अधिकचा तपास करीत आहेत, अशी माहिती नातेपुते पोलिसांनी आज शनिवार दिनांक 18 मे रोजी सायंकाळी 7 वाजता नातेपुते येथे माध्यमांना दिली आहे. नातेपुते पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अक्षय बोडरे राहणार फोंडशिरस व त्याचा दाजी दोघांनी नारायण विठ्ठल जाधव राहणार चिकणे वस्ती दहेगाव तालुका माळशिरस यास किरकोळ गोष्टीवरून शिवेगाळ करून मारहाण केली. त्याचा जाब विचारण्यासाठी नारायण विठ्ठल जाधव, दुर्योधन नवनाथ निकम व काही सहकारी चिकणे वस्ती दहेगाव या ठिकाणी गेले असता अक्षय बोडरे व त्याचा दादी व इतर अनोळखी मुले यांनी त्यांना बोलवून मारहाण केली. यामध्ये अक्षय बोडरे यांनी चाकूसारखे धारदार हत्यार नारायण विठ्ठल जाधव वय 42 वर्ष व दुर्योधन नवनाथ निकम वय 22 वर्ष यांच्या पोटात खुपसले. त्या ठिकाणी ते जखमी झाले. त्यांना उपचारासाठी नातेपुते येथील सरकारी दवाखान्यात नेण्यात आले, मात्र त्यांचा त्यापूर्वीच मृत्यू झाला होता. पोस्टमार्टम करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आले असून नातेपुते पोलीस ठाणे या ठिकाणी भादवी 302 सह वेगवेगळ्या कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस तपास करीत आहेत.